न सांगता करी सर्व कामे, साठविला राहे हृदय संपुष्टी, बाहेर दाकुटी मूर्ती उभा. मागण्याची आस पाहे मुखाकडे, चिंतिला रोकडे मनोरथ, साठविला राही हृदय संपुष्टी, बाहेर दाकुटी मूर्ती उभा. तुका म्हणे जीव भाव देवा पायी, ठेवूनिया काही ना मागती, साठविला राय हृदय संपुष्टी, बाहेर धाकुटी मूर्ती उभा. गंगाभिश्रुतं निजपादपरुषं सर्वेष्टितं चुंबितं पुण्यस्थानं सरालस्थितं तं समाधिस्थमूर्तिं नमामि गंगागिरि योगिराजं. तपोज्ञान वैराग्य भक्तिस्वरूपं सदालंकृतं साधु संन्यास योग मुखयश वेदांत शास्त्रार्थ नित्यं नमो नारायण गिरिजी ब्रह्मस्वरूपं नमो माणिकगिरिं ब्रह्मस्वरूपं. समचरण सरोजं सांद्र नीलांबुदाभं जगननीतपाणि मंडन मंडना नाम तरुण तुलसी माला स्कंदनं कंजनेत्रं सदैव विठ्ठलं चिंतयामि. नमो ज्ञानेश्वरा, नमो ज्ञानेश्वरा, निवृत्ती उदारा सोपान देवा मुक्ताबाई नमो त्रिभुवन पावन. आद्यत्र जननी देवाची श्री संताची माता चरणावरी साष्टांगे करी दंडवत विश्रांती पावलो सांभाळावोत्तरी वाढवावे अंतरी निज सुख. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभा निर्विघ्नं कुरु देव सर्व कार्येषु सर्वदा. जेणे हा धर्म जितविला बळी तो संभाजी जाणन वाळी कावतरला तयाची कुळी छत्रपतीची चरण वजा दंडवत घ्यावी घ्यावी माझी सेवा.
भक्त समागमे सर्व बाबे हरिन सांगता करी सर्व कामे साठविला राही हृदय संपुष्टी बाहेर धाकोटी मूर्ती उभा. प्रस्तुत प्राप्त प्रसंगी यथावकाश यथावधान अल्पश वेळेमध्ये अल्पश बुद्धीप्रमाणे संकीर्तन वा पुष्पकीर्तन रूपी सेवेकरता निवडलेला अभंग. जगतमान्य लोकमान्य देवमान्य संत नासक्या कुसक्या देहाला सदैव वैकुंठापर्यंत नेणारे वारकरी संप्रदायाचे परमतत्व, वारकरी संप्रदायाचा भेद, वारकरी संप्रदायाचा वेद, वारकरी संप्रदायाचा गाथा, वारकरी संप्रदायाचा माता, वारकरी संप्रदायाचा सर्वस्व कळस्थानी असणारे जगद्गुरु तुकोबाराय यांचा चार चरणाचा स्वयंक्रियेनं मी वासुदेव तत्वता बोध अहम ब्रह्मास्मीच्या पुढे गेला की तू भक्त मी, तू देव मी भक्त ऐसे करी अवस्था प्राप्त झाली की सर्वस्वी भार घातल्यावरी होईल कैवारी नारायण या तत्वाचा उपयोग करत असताना जगद्गुरु तुकोबाराय म्हणतात त्या भगवान परमात्म्याच्या वरती सर्वस्व भार समर्पित केला की तो जगाचा मालक त्या भक्तांकरता कोणती कार्य करतो तो कार्याचे विशेष वर्णन करणारा अभंग सेवेकरता निवडला. विठाला. सेवेला सुरुवात करण्यापूर्वी अल्पशा परिचय परिहार वक्त्याच्या दृष्टिकोनातून अखंड खंड या जीवन रामकृष्ण नारायण सालाबाद प्रमाणे आनंद दृष्टिकोनातून असणारा तन मन धन सर्वांच्या अथक प्रयत्नातून चालत असलेला हा नामजप यज्ञ. तुका म्हणे देव भक्ताचा संगमन तेथे ओघ नाम त्रिवेणीचा, म्हणून वैकुंठी तो आईसे नाही, आईसे नाही म्हणून इच्छिता ते देवा. फार आनंद वाटला इथं आल्यानंतर. एक वैभवशाली परमार्थ जर बघायचा असेल तर मी सांगत असतो मुंबईमध्ये यावं लागतं. गावाकडे दोन तत्व आहे. रात्री अण्णा होते म्हणलं आज मी आहे. ते जरा कोड्यात बोलत होते, मी जरा मोकळं बोलतो. तुमच्या दोघांची ती असणारी कायम बऱ्याचशा ठिकाणी तो योगायोग होतो, कारण त्यांच्या प्रत्येक शब्दाला डबल अर्थ असतो आणि माझ्या बोलण्याला प्रत्येक वेळी डबल अर्थ असू शकतो. आता बारकाईने श्रवण करत चला. कधी कधी मला वाटतं काही ठिकाणी परमार्थ फार आवेशात असतो बरं का, बाकीच्या ठिकाणी. पण मुंबईची एक खासियत सांगू का, मुंबईचा परमार्थ हा वेशात असतो. विठाला. तरणा भाग्यवंत जरी असला तर तो आवेशात नाही, इथं वेशात आहे. ही साधन आहे. श्री क्षेत्र असणार माऊली बहुउद्देशीय वारकरी सेवा ट्रस्ट बेतुरकर पाडा कल्याण आयोजित चालू असलेल्या नामजप सप्ताहातील सहाव्या दिवसाची सेवा सप्ताह कमिटी आयोजक नियोजक संयोजक गावकर टाळकरी माळकरी विनेकरी प्रथमदर्शी आदरणीय गुरुजींच्या माध्यमातून गावाला एकदा भेट झाली, त्याने सांगितलं सेवेके करावे सांगितलेले काम, येथे होतो पण काम नाही. फार एवढ्या मोठ्या यादीमध्ये बोलू का एक मज पामराय कावे थोरपण, पायाची वाहन पाय भरी. मी एकेरी नाव का नाही घेतलं, कारण परमार्थामध्ये सहित आहे. किती जरी विद्वान झाला तर त्याने आपली विद्वत्ता आपल्या गुरुजनांच्या आचरण वयस्कर असणाऱ्या व्यक्तींच्या समोर एकेरी भाषेत उल्लेख करू नये, ती संहिता भंग पाहू नये, ही परमार्थाची दिशा आहे. म्हणून मी गुरुजींच्या आणि इलक भाऊंच्या सर्वांचीही माझे प्रेमाचे मंडळ त्यांच्या माध्यमातून बरेचसे कॉल झाले मला सकाळपासून, आणि इथं आल्यानंतर वैयक्तिक विशेष आनंद वाटला. गुरुजींच्या सानिध्यात तयार झालेले बरेचसे असणारे विद्यार्थी आणि नाव आहे आपल्या परिसरामध्ये. मला काय वाटतं, तुम्ही इकडे की आम्ही सोशल मीडियाच्या माध्यमातून तुम्ही ऑफलाईन जरी भेटत नसेल तर ऑनलाईन पाहत असतो. ही सर्व मंडळी गोड असणारे सगळी वारकरी संप्रदायाचे वैभव सांभाळणारी एक एक एकेका होणे बळी पूजनीय वंदनीय आदरणीय बरेचसे महाराज मंडळी ज्ञात अज्ञात नावं मला सर्वांची माहीत नाही. तसेच गावावरून आमचे सूर्यगावरून आलेले आंधळे बाबा सुद्धा त्या पद्धतीने त्या दिवशीच भेट झाली. म्हणजे तुम्ही कधी, म्हणलं तुम्ही चला पुढे मी येतो, असं असं मला म्हणायचं होतं. त्या पद्धतीने सर्वांच्या दर्शनास योग आला. इथं आल्यानंतर सर्वस्वी आनंद हा झाला की मी यायच्या आत मंडप भरला होता. गुरुजी एक वाक्य बोलतो, इतकं विचित्र परिस्थिती महाराष्ट्रामध्ये, तुम्ही 7 ते 9 ठेवा नाही तर 9 ते 11 ठेवा, तुम्ही 7 ते 9 जरी ठेवला ना, काही बरोबर 8:45ला येणार आणि काही पाहुणे बरोबर 9ला येणार, आणि जे 9ला येणार ना तेच म्हणणार बाबांनी उरकलं पाहिजे, इतकी घाई आहे त्यांना. किती घाई असावी, मला थोडंसं बाजूला जायचं, किती घाई. आपल्याकडे जुनी पद्धत आहे बघा, पूर्वी आता जसं लेणे को हरिनाम देणे को अन्नदान, जेवायला बसले ना जुनी माणसं काय म्हणायचे, पोराओ काय श्लोक नाही हो, फार शुद्ध मराठी बोलू नका. आपल्याकडे 30 सेकंद सुद्धा शुद्ध मराठी बोलू शकत नाही एक बसलेल्यापैकी. मी पुढे आलो चॅलेंज देईन. जुनी माणसं म्हणजे शिल्लक म्हणा, खरं आहे की नाही? माझा मराठा असं बोल कौतुक आहे, कारण आपली शुद्ध मराठी एवढी कच्ची, एवढी इंग्लिश चांगली आहे. कारण आपलं सगळ्याच भाषा मिश्र आहे. आपण मुंबई मायानगरीमध्ये आहोत, आपली मराठी कधी कधी उघडी पडते आणि हिंदी उघडी पडते. आता जर बाजारपेठेत गेलं ना आपला मराठी माणूस तर तो कितने को दिया बटाटे, त्याला आलू म्हणतात. खरं आहे का खोटं आहे? हीच आपलं वास्तव परिस्थिती आहे, तेच मांडण्याकरता मी आलो. ऐका, मला सिद्धता मांडायची होती त्या पद्धतीने. इथं 7 ते 9 जर ठेवलं, शिल्लक म्हणा म्हटलं ना तर तो 9ला आलेला वर्ग त्याला शिल्लक म्हणून तर शिल्लक ठेवत नाही, इतकी घाई आहे. पात्रावर म्हणलं मी, पात्रावर फायजीत ऐकायचं. त्यातली त्यात जर आणखी घाईतला वर्ग असला आणि एखाद्या बिचाराला जर श्लोक म्हणायची आवड असेल ना, त्याने हातातला माईक फक्त रावणा रावणा म्हणेपर्यंत बुंदी डाळ भात राज्य गंभीर केले, इतकी घाई आहे माणसाची.
कुठे केली पाहिजे कुठे नाही. त्यामुळे आता येणाऱ्यांनी दिसल तिथं जागा जिथं ते बसून घ्या, कारण आता जागाही नाही राहिली आणि खातेही नाही राहिले. चला मला पुढे घेऊन जायचं. आता काळ बदलला ना, बुवा धोरणात असावा, त्याला भौगोलिक परिस्थितीचा अभ्यास असला पाहिजे, काय घडून गेले काय घडणार आहे हे तर मोज माहिती असले पाहिजे. कीर्तनकार अपडेट व्हायला पाहिजे गुरुजी, नाही तर गेला तो काळ. आता बरेचसे कीर्तनकार एकच अभंगावर मेले, आमचे गुरुजी म्हणायचे एकच अभंग आपोला तो एक देव करून घ्यावा, देवही त्याचा नाही झाला आणि कीर्तनकार देवाचा नाही झाला. शेवटी तो त्या अभंगावर मेला आणि त्याच्या दशक्रियेला जो कीर्तनकार आला त्याने सुद्धा तोच अभंग घेतला, आपोला तो एक देव करून. A generation between the gap. इथं वर्ग जर सुशिक्षित आहे तर सांगणारा किमान वेल एज्युकेटेड असावा, ही परमार्थाची संहिता व्हायला पाहिजे आता. तेव्हा ते तत्वज्ञान बिंबणार आहे, तेव्हा तो जनरेशन आपल्याकडे आकर्षित होणार. जगन्मिथ्या ब्रह्म सत्य माया भ्रम हे जातीन डोक्यावरून, त्यातली त्यात 8 ते 10ला तर थोडं बाजूला ठेवावं लागेल. मी फार मोठाल्यांची यादी ते मला याचं भान आहे, कारण इथं ऐकणारे सगळे सर्वांगाचे कान करून असणारे वाजवणारे इंद्रासारखे, ऐकणारे अर्जुनासारखे, फक्त सांगणारा कृष्ण नाहीये, एवढं दुर्दैव आहे. पण फार वेळ आहे असं डोक्यात आणू नका. दुरून आलो मी का दुःख झाले, फार दुरून आलो. सिस्टम व्यवस्थित आहे. सर्वांना धन्यवाद देतो. आता बारकाने श्रवण करत चला. आजच्या अभंगामध्ये 5 प्रश्न आहे. कोणता हरी, कोणत्या भक्तांच्या घरी, कोणती कामे का करतो आणि ती भक्त काय देतात, पाचही प्रश्नांची उत्तरं मिळाली का अभंग सुटला. विठाला. धकाधकीच्या जीवनामध्ये सर्वस्वाचा त्याग करून मायभूमी, जन्मभूमी आणि त्या क्रियामान विसरून इथं कर्मभूमीच्या ठिकाणी आलेला प्रत्येक जीव जर याच्या सर्वस्वाच्या पाठीमागे अभिलाषित असेल तरी त्या अभिलाषित यातेमध्ये पारमार्थिक आनंद त्याला फार सुकून देतो. म्हणून तर बसलेल्या प्रत्येकाकडे पैसा आहे आणि आमच्या परमार्थाकडे आनंद आहे, आणि तो तुम्हाला देऊन घ्यावा लागतो. ही परमार्थाची दिशा आहे. मला बरेचशी माणसं म्हणतात फार कमी वयात, कमी वयात नाही, या वयात, या वयात नाही कळालं का? या वयात, या वयात. काही काहींना फार अवघड असतं. मला म्हणे चांगल्यांच्या यादीत फिरता, तुमचं क्षेत्र फार चांगलं आहे. मी विनोदाने जाईल आणि चिंतनाकडे जातो ऐका. एक जण म्हणे तुमचं क्षेत्र फार चांगलं आहे पण तुमचं जीवन रस्त्यात आहे हो. तुमच्या क्षेत्रात आपल्या आपल्या ठेवाले फोडून नाही सांगता येत ना, श्रावणातले वारकरी बरेचसे आखाड्यातल्यांना फोडून सांगाल तुमच्या क्षेत्रात भरपूर पैसा आहे पण तुमचं जीवन रस्त्यात आहे. म्हणलं रस्त्यात तो वेळ आहे. 7 ते 9चं जर कीर्तन असेल, 8 ते 10चं जर कीर्तन असेल ना कुठे बी, आमचा प्रत्येक वारकऱ्याला विचारा गड्या काय कमिटी देईल, पाकिट असेल ते माहीत नाही गड्या, पण जी भेटेल ती गाडी ट्रेन पकडून किमान मला उशीर नाही झाला पाहिजे, जीवाचं रान करून मी वेळेत पोहोचलो पाहिजे ना, हा रस त्यात आहे म्हणून आम्ही रस्त्यात आहे.
रस त्यात आहे म्हणून आम्ही रस त्यात आहे. तू सहज क्रॉस करायला गेला तरी गुडघे मोडले. तू रस्त्यात आहे, आम्हाला रस त्यात आहे म्हणून आम्ही रस्त्यात जरी असलो तरी काटा मोडत नाही. माणसाने परमार्थाच्या ठिकाणी मला वाटतं वेग धरायला पाहिजे. भक्तीच्या ठिकाणी बरेचसे सूत्र मी मांडणार आहे. कुठं कुठं धावलं पाहिजे, कुठं थांबलं पाहिजे, याचा एक स्थिर विचार म्हणजे परमार्थ आहे. कुठे धावलं पाहिजे? तुका म्हणे काही करा ताडाताडी, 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 जाती ऐसी घडी पुन्हा नये. तुका म्हणे काही करा ताडाताडी, जाती ऐसी घडी पुन्हा नये. पाच उंदीर घेऊन जाय बोका, हा चौपाट. पाच उंदीर घेऊन जाय बोका, पाच उंदीर घेऊन जाय बोका. असं हा. मला जास्त गायन माझा मूळ विषय, पण झाला असेल दिलगिरी व्यक्त करतो. जयवंत बाप्पांच्या नियोजनामध्ये त्या दिवशी कर्नाटकला तिकडे बिदरकडे काला गेला आणि त्या काल्यामध्ये काहीतरी खाण्यात म्हणजे काला जरा जास्त झाला, त्यामुळं थोडासा आवाज गेला. कारण ते आवाज गेला की माणूस कोणत्या क्षेत्रात आवाज जाऊ नये, माणूस बसतो. घरात जरी आवाज गेला तरी माणूस कोपऱ्यात बसतो. खरं आहे ना? आवाज जाऊ नये. माझा 7 वर्षात पहिल्यांदा थोडा बसलाय, कारण ही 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 रंगदेवता आहे मला. ही जी आहे ना, ही वैभव आहे. सहज कीर्तन रंगत नाही. वातावरण इतकं सहज होतं का? नाही झालं तर भातावर 9 दिवस काढावं लागतं कीर्तन करायला. गुरुवारी परमश्रद्धे विठ्ठलाबा घुले एक दृष्टांत सांगायचे. हे वातावरण इतकं सहज होत नाही. वाजवणारा अर्धा वादक अर्धा गायक पाहिजे. ऐका बघा, तर त्याला सम आणि मात्रा कळतो. वाजवणारा अर्धा वादक अर्धा गायक पाहिजे. गाणारा अर्धा गायक अर्धा कीर्तनकार कळतो असला पाहिजे, त्याला विषय कळतो. कीर्तनकार अर्धा वादक अर्धा गायक आणि पूर्ण कीर्तनकार असायला पाहिजे.
तर इकडं पांढरी दोन आहे, इकडं पांढरी दोन आहे आणि बुवा जर काळ्या पांढरीत जात असेल, आपलं ते काळी दोन पांढरी दोन म्हणजे जात असेल आणि तिकडं काळं पांढरं करावं. कारण गुरुजी सांगायचे कीर्तन ही साधन आहे महाराज. लावणी 70% कीर्तनकार महाराष्ट्रातले असे का पखवाजाला प्रश्न पडतो स्वर कुठून द्यावा. धड धुमात नाही, धड साहित्य नाही, ते वातावरण. गुरुजी म्हणायचे कीर्तन एक तर स्वरात करावं, नाही जमलं ना किमान जोरात तरी करावं, आणि दोन्ही नाही जमलं ना त्याने नीट घरात मारावा, समाजाचा वेळ वाया घालू नये. ही साधन आहे, ही असणार आहे. मला सिद्धता मांडायची होती. मग भक्त होण्याकरता काय अवस्था आहे, एक शब्दाचं विवरण मांडण्याचा माझा प्रयत्न आहे. किंबहुना ज्या विद्वत्ताची असणारी यादीची मी जी नावं असली त्यापर्यंत पोहोचण्याचा माझा एक छोटासा प्रयत्न राहील. याचा मग सिद्धता आहे का? भक्त होण्याकरता काही अवस्था आहे. पहिली अवस्था आहे आत्यंतिक दुःखाची निवृत्ती, परमानंद सुखाची प्राप्ती. बसलेला प्रत्येक जीव, सृष्टीतला प्रत्येक जीव हा दुःखानं व्याप्त आहे आणि तो प्रत्येकाच्या बाबतीमध्ये दुःख अंकित आहे. फार सोपा विचारू, बसलेल्यापैकी कोण कुठून आला मला माहित नाही, पण कोणत्या व्यक्तीने असा हात वरती करून सांगावा की त्याच्या आजूबाजूला आणि त्याच्या घरामध्ये कोणत्या तरी व्यक्तीला काहीतरी आजार नाही. बसल्या जाग्या ओपन चॅलेंज माझा. एकही नाही सापडणार महाराज, प्रत्येकाला काहीतरी. जो देखे सो दुखिया बाबा, सुखिया कोई नहीं रे ना. राजा दुखिया प्रजा दुखिया दुखिया धन बैरागी कबीरा. प्रत्येकाला कोई तन दुखी, कोई मन दुखी, कोई धन बिना रहता उदास, थोडे थोडे सब दुखी, सुखी हरी के जी, सुखी हरी के दास. म्हणून आम्ही त्यात आम्हा हरीच्या दासा भय नाही त्रैलोकी. मग दुःख किती प्रकारचं, आता एक एक मांडण्याचा प्रयत्न करतो. माझा स्वभाव आहे, आमचे गुरुदेव आबा सांगायचे एक प्रमाण, एक दृष्टांत, एक सिद्धांत आणि त्याला एक पुरावा. मग ते अण्णा म्हणले असेल ज्याच्याकडे नसेल पुरावा त्याला नेऊन पुरावा. सध्या काय झाले, पाहुनिया ग्रंथी करावे कीर्तन कमी झालं, पाहुणी युट्यूब चोरावे कीर्तन हा काळ जास्त वाढला. कोणी उठतंय कोणी कीर्तन करते. 5 वर्षाचं पोरग म्हणते पत्नी संसारात दुःख देते, ऐकणारच वय 80 वर्षे, तरी ते खरंय म्हणते, हेच बरं आहे सध्या. त्या दिवशी भोलेबाबांक कीर्तन केलं मी इगतपुरीला. म्हणलं बाबा समाज एवढा विकृतीकडे गेला ना, तुम्ही काही सांगा तरी श्रवण करताय, तू कसं काय असा आरोप करू शकतो? म्हणलं सिद्ध सांगतोय का? रामायणामध्ये ज्यावेळेस वेळ पडली ना त्यावेळेस कृष्ण परमात्म्याने सांगितलं हनुमंतरायाला, जा जाऊन लंका जाळून ये. खालचे म्हणले खरंय. रामायणात कृष्ण गेला, गुरुजी हे खरं इथपर्यंत बरं आहे संप्रदायाचं, याच्यापेक्षा.
पेक्षा खाली येऊन काय सांगावं आता. आता सुज्ञ मंडळी ऐका, म्हणून मला सिद्धता मांडायची. एक आत्यंतिक दुःखाची निवृत्ती. भक्त होण्याकरता प्रत्येकाच्या वाट्याला थोडं थोडं दुःख आहे. मग दुःख किती प्रकारचं, एका दोन चार अवस्था मांडण्याचा प्रयत्न करतो, म्हणजे पुराव्यासहित मांडतो का. मला वाटतं वैद्यकीय शास्त्राच्या दृष्टिकोनातून मानायला गेलं एक असणारं मानसशास्त्राच्या प्रक्रियेनं तर एक दोन बंध आहे दुःखाच्या ठिकाणी, सजातीय बंध आणि विजातीय बंध. बरोबर ऐका ऐका, सजातीय बंधाची सरळ सरळ भाषा आहे, दोन भिन्न पदार्थ एकरूप झाले की ते असणारा पुनर्प्रक्रियेने वेगळे होत नाही. आणि विजातीय बंधामध्ये दोन भिन्न पदार्थ कधी एकत्र येत नाही, त्याला जीव आणि संसार म्हणतात. जीव आणि संसार कधी एकत्र येत नाही, याला पुरावा देतो. पवित्र असणाऱ्या, आता इकडे काय नदी नाहीये, समुद्रातून दोन गोल झालेले दगड आणा, ऐका बघ, आणि ती 1 लिटर तप्त दुधामध्ये तापवा. किती डिग्री सेल्सिअसला तापवल्यानंतर दोन्ही दगड एकत्र येतील? नाही येणार. काय होईल बरं? तापून तापून दूध संपणारे, दगड शिल्लक राहणारे. याची न्यायप्रविष्ट प्रणाली अशी आहे. तो बद्ध स्वरूपाचा दगड म्हणजे संसार आहे, ते फिरणार दूध म्हणजे असणारा जीवात्मा आहे, आणि मध्ये आलेल्या त्याला उकळ्या म्हणजे जीवनातले सुख दुःख आहे. तिकडे बद्ध स्वरूपाचा दगड संसार शिल्लक राहणार आहे, इकडे असणारा त्या स्वरूपाचा असणारा संसार रूपी दगड क्रियेने ते शिल्लक राहणार आहे. तिकडे दूध संपणार आहे, इकडे जीवात्मा संपणार आहे. न्यायप्रविष्ट भाषा भोग शिल्लक राहणारे, भोगता संपणारे, आणि सामान्य भाषा जमिनी प्रॉपर्टी शिल्लक राहणारे, करणारे वावरणारे जाणारे, विजातीय बंध, जीव आणि संसार एकत्र येत नाही. दुःखाला पहिलं कारण. विठाला त्याला जोडून घ्या सजातीय बंध, थोडस त्याच्यातलं उरलेलं दूध घ्या. आपण बरेच ते गावाकडून आलेले माणसं आहे, म्हणून तर माणसं थोडस, जी माणसं खरंच गरिबीतून आली ना, त्यांच्याकडे किती जरी श्रीमंती आली ना, ते स्वतःचे असं मानत नाही. ते म्हणतात मेरी गाडी मेरा बंगला सब कुछ तेरो सरकार, असे प्रमाणे म्हणतात का नाही ना? हा जाऊ द्या, हे मला विषय मांडायचा नव्हता. कर्म धर्म सेवकाने सिद्धांत मला असे मांडायचे. त्याच्यात थोडंसं दूध घ्या. काय होतं, आपलं महाग झालं का बऱ्याच जणांचे पोटं दुखतात. 3 5 8 5 शेतकऱ्याचा 1 रुपया वाढला ना तरी बऱ्याच जणांचे पोटं दुखतात. पण 125 26 रुपयाचं 22 रुपयाचं पेट्रोल निमूटपणे गाडीत टाकतात माणसं, सहसा तक्रार करत नाही. दुर्दैव आहे. एक बाजू, एक जमेची बाजू बोलतो, या महाराष्ट्रात साधू तपावर जगू शकतो, गारुडी सापावर जगू शकतो, दुकानदार मापावर जगू शकतो, राजकीय क्षेत्रातला व्यक्ती थापावर जगू शकतो. या महाराष्ट्रातला शेतकरीचा आशेवर जगला आहे फक्त दुर्दैव या महाराष्ट्राचं. त्यात अजून एक जमेची बाजी मला न्यायशास्त्रापर्यंत आता नाही कळले. आपल्याकडे महाराष्ट्रात शेतकऱ्याला बळीराजा म्हणतात आणि मार्चंडला त्याला थकबाकीदार म्हणतात.
नाही कळलं? कळण त्याला धन्यवाद, नाही कळण त्याला मी घरी गेल्यावर कळत. थोडं फोडून सांगायला मी काय आखाडातला वारकरी नाही. त्याच्यातलं थोडंसं दूध घ्या आता, त्याच्यामध्ये एक चमचा साखर टाका. किती डिग्री सेल्सिअसला उकळवल्यावर शिल्लक राहील? राहील, पण गोडी साखरेच्या ठाई. हा जीव शिव ऐक्य साधनारती आहे. मग दुःख या पद्धतीचं आहे ना. मग दुःखामध्ये आणखी तीन अवस्था आहे का? एक आहे व्यष्टी, समवेष्टी आणि उद्विग्नता. तीन अवस्था सांगितल्या शास्त्राने. व्यष्टी समवेष्टी म्हणजे काय? त्याची प्राकृतिक क्रियेने जर विचार मांडायला गेला, एका सुभाषितकाराने गोड व्याख्या केली. प्राप्त क्रियेच्या ठिकाणी इतरांच्या बाबतीत घडलेलं दुःख इतरांपेक्षा आपणास जास्त भासणं याला व्यष्टी अवस्था म्हणा. आणि दुसऱ्याच्या बाबतीत किती जरी घडलं तरी ते आपल्यापेक्षा कमी भासणं याला समवेष्टी म्हणा. नाही कळलं? जास्त गाठागाठ होते ना. अख्ख्या नगराची पूर्ण सिटीची लाईट असावी ना आपल्या घरातली जावी, किती आनंद, याला वेष्टी म्हणतात. याच्या उलट अख्ख्यांची जावी मग आपली असावी, आनंद रे अजय आनंद रे, फोन करून असणार कॉन्टॅक्ट करतात, याला वेष्टी समवेष्टी म्हणतात. आणि तिसरी अवस्था आहे शास्त्राने सांगितली उद्विग्नता. उद्विग्नतेची सरळ व्याख्या अशी सांगितली दुःखाच्या बाबतीमध्ये, जीवाच्या ठिकाणी कोणत्याही क्रियेनं दुःख अथवा सुख झालं की तो जीव एकदाच तद स्वरूपाची क्रिया करतो, पुनर्प्रक्रियेने तिकडे वळत नाही. याला शास्त्रामध्ये उद्विग्नता म्हणतात. आपल्याकडे म्हणी आहे बघा जुन्या काळामध्ये, आपल्या म्हणी चुकीच्या. पूर्वीच्या काळी ताकाने पोळलं का दूध सुद्धा फुकून प्यायचे. 8 ते 10 ही अवस्था आहे. मी म्हणलं ताकाने पोळलं ते म्हणजे दूध सुद्धा फुकून प्यायचे. किती कीर्तन मन लावून ऐकताय माणसं, फार खाली येऊन बोल, माझं कीर्तन कळतंय ना, मी ग्रामीण भाषेतून आलेलो आहे, थोडं डोक्यावरून जात नाही ना. एक म्हातारी होती लहानपणी मेली. आता ऐका माझ्या पुढच्यांना कळेल, बाकीच्यांना BSNL एवढी रेंज येणार नाही. विठाला विठाला. वक्ता श्रोता संवाद असे गुरुजी, अर्ध सांगून कळलं पाहिजे, अर्ध न सांगता कळलं पाहिजे, अर्ध सांगूनही कळलं पाहिजे आणि अर्ध न सांगताही कळलं नाही पाहिजे. ही असणारी एक प्रक्रिया आहे. म्हणून याच्यातून थोडंसं तुम्ही एवढी जाणकार मंडळी म्हणून थोडंसं कधी कधी ना थोडंसं पाय देऊन नांगर देऊन बघतो, बघू जमलं तर जमलं. कारण मधले 8 तास सुटायला नको, परत पुन्हा बुद्धीचा दोष देतील तर पोरगा बरा होता पण अभ्यास कमी होता. कधी कधी माणसं इथपर्यंत जातात गड्या. अजिबात नाही, वयाला प्रबोधनाला बंधन नाही. 1400 वर्ष जगलेला चांगदेवला चिमुरड्या मुक्ताने उपदेश केला, वयाच्या ठिकाणी बंधनाचा अट नाही, फक्त बोलणारा धोरणात पाहिजे. विठाला. ही उद्विग्नता. मग उद्विग्नतेची काय, एकदाच आनंद होतो ना, कमी वेळेत मला मांडायचं, जेवढं पुरेल तेवढं मांडणार मी, ऐका. मग उद्विग्नतेचा सिद्धांत सांगतो. विजांचा कडकडाट, ढगांचा गडगडाट झाला की एका पक्षाला नाचावं वाटतं. काय नाव त्याचं? मोर. चला आता एक तास विजांचा कडकडाट चालला, ढगांचा गडगडाट चालला, मोराचा नाचही सुंदर चालला. नाचणाऱ्या मोराकडे बघून म्हणा वाटलं, नाचरे मोरा, आंबे राहिले नाही पुढे नाचू. लँड डेव्हलपर्समुळे जागा राहिल्या नाही तर त्याचा स्वतंत्र प्रश्न आहे.
पण एक तासाने कडकडाटे थांबला, गडगडाटे थांबला, नाचणारा मोरही थांबला. तदनंतर लक्षात आलं, मोराची एक सुंदर चित्रफीत आपल्या मोबाईलमध्ये कैद असायला पाहिजे होती. फार मराठीला लोड देऊ नका, सेल्फी असायला पाहिजे होती. सेल्फी कळतं, चित्रफीत जरा जड जातं. खाली येऊन बोलू का? 30 सेकंद सुद्धा बसलेला कोणताच व्यक्ती सुद्धा मराठीच्या चॅलेंजला स्वीकारणार नाही. काय म्हणणं आहे तुमचं? देऊ एक चॅलेंज? चला, तुम्ही सर्वांनी मला काम सांगायचंय. त्या असणारी गणपती बाप्पाच्या मूर्तीसमोर कप बशी ठेवलेली, तुम्ही मला शुद्ध मराठी सांगायची, महाराज तेवढी कप बशी घेऊन या. बोला, काय म्हणणार तुम्ही? महाराज कप बशी घेऊन या. CUP cup English होतो. इथपर्यंत आपण मराठीच्या बाबतीमध्ये जागृत नाही. फक्त मराठाच बोल कौतुके. मग किती कौतुके? आपल्याकडे शुद्ध शब्दच कळत नाही. आपल्याकडे शुद्ध इंग्लिश शब्द कळतो पण मराठी कळत नाही. आमच्याकडं मोदपाक खाना आहे का तुमच्या घरामध्ये? मोदपाक खाना नाहीये? किचन आहे का? किचन? हा बघा गुरुजी, शुद्ध मराठी शब्द आहे मुदपाक खाना. ते म्हणतात किचन आहे, मुदपाक खाना नाही आहे. किती दुर्दैव आहे आपल्या संस्कृतीचा. विठाला विठाला. ऐका, पण आता कडकडाटे थांबला, गडगडाटे थांबला, नाचणारा मोरही थांबला. नंतर नाचणाऱ्या मोराला विनंती केली आहे, मोर मोर वन्स मोर. मोर म्हणा, no more, it's one more. एखाद्या प्रक्रियेनं आनंद किंवा दुःख एकदाच होतं, शास्त्र त्याला उद्विग्नता म्हणतंय. तुकोबाराय, ज्ञानोबाराय, नामदेवराय आदी करून त्याला उद्वेग म्हटले. वाहिला उद्वेग, वाहिला उद्वेग, वाहिला उद्वेग दुःखाची केवळ. वाहिला उद्वेग, वाहिला उद्वेग, वाहिला उद्वेग दुःखाची केवळ.
थोडं थोडं आपलं गरजेपुरतं. एवढं गोड बाकीचे वाजवलं म्हणल्यावर टाळ्या वाजवीत जाणार का?